हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आज इडली बनवलेली आहे, तर त्यासोबत मी चटणी बनवली. तर मुलांच्या शाळेमध्ये न्यूट्रिशन वीक होता, त्यामध्येच इडली आणि चटणी असं द्यायचं होतं सकाळी सकाळी. तर आता सांबार तर मी सकाळी बनवू शकणार नव्हती, सो मग मी इथे चटणी बनवली आणि खूप छान लागत होती चटणी. बिलकुल डाळ भिजवायचं काम नाही, काही नाही, म्हणजे इन्स्टंट अशी तयार होते आणि खायलाही छान लागते, म्हणजे सांबारची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे आम्ही पण मग तीच खाल्ली अशा प्रकारे. तर इडल्या इथे छान मऊसूत झालेल्या होत्या. नेहमीप्रमाणे आपण डाळी आणि तांदूळ भिजत टाकतो त्याचप्रमाणे मी सगळं करून घेतलं. आता इथे आपण चटणीची तयारी करू. तर चटणी हे बघा अशी प्रकारे बनवली आणि सांबारचीही गरज पडली नाही, छान अशी पातळ झाली आणि भिजवून मस्त लागत होत्या इडली आणि चटणी. तर मुलांनाही मी हे शाळेमध्येच दिलं, फक्त त्यांना थोडीशी जाडसर अशी दिली म्हणजे, आणि मग आम्ही घरी थोडी पातळ केली. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक पॅन, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, एखादी चमचा वगैरे, आणि त्यामध्ये उडदाची डाळ 1 ते 2 चम्मच पोहे खायच्या चमच्याने किंवा कमीही असेल तर ती छान पहिले स्वच्छ धुवून घेतली होती उडदाची डाळ. आणि नंतर छान अशी 1-2 मिनटं परतून झाल्यानंतर त्यामध्ये मग टाकले डाळवं, तर हे पण 2 चमचे वगैरे असेल जवळपास. तर नंतर मग डाळवं तर पटकन भाजल्या जाते, त्यामुळे पटकन शेंगदाणे टाकून घेतले. आणि शेंगदाणे हे साधारण एक अर्धा ते पाऊण कपच्या जवळपास किंवा कमीही असू शकते. हे चांगले शेंगदाणे 3 ते 4 मिनटं भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये खोबरा किस टाकला, तो 1-2 चमचे असेल. नंतर इथे सांबार भरपूर असा, तो पण छान परतून घेतला आणि गॅसची फ्लेम इथे अगदी लो आहे. तर इथे मी मिरच्या घेत आहे, 3 ते 4 मी मिरच्या घेतल्या हिरव्या. तुम्ही इथे लाल सुक्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. तर गॅस ऑनच आहे आणि हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला खूप पातळ करायचे असेल तर मिरच्याचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता आणि खूपच एकदम घट्ट पाहिजे असेल तर मिरच्याचं प्रमाण कमी करू शकता. तर इथे मला थोडी पातळ पाहिजे होती, त्यामुळे मी मिरच्या अजून टाकून घेतल्या, म्हणजे 4 ते 5 जवळपास मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. नंतर मग इथे टाकून घेतला पुदिना, जो की आपल्या गार्डनमध्ये छान असा लागलेला आहे. सो इथे पुदिनासुद्धा टाकून घेतला, पचायला हलकं जाते सगळं हे. आणि आता याला चांगलं असं परतून घेतल्यानंतर मस्तपैकी असं थंड होऊ द्यायचं आणि शेंगदाणे वगैरे चांगले भाजले गेले पाहिजे याची काळजी घ्यायची. तर थंड झालं मिश्रण की त्यामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून दिलं आणि नंतर मग पाणी न टाकता एकदा याला वाटून घ्यायचं.
पाणी न टाकताच वाटलेलं आहे, पण त्याच्या आधी यामध्ये टाकलेलं आहे दही. तर इथे 2 ते 3 चमचे मी इथं दही घेतलं आणि थोडंसं मीठ टाकून याला ग्राइंड केलं पहिल्यांदा. नंतर मग ग्राइंड केल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे अर्धा कपच्या जवळपास. आणि थोडं थोडंच टाकण्याचा प्रयत्न करा, नाहीतर मिक्सरच्या बाहेर येऊ शकते, पॉटच्या बाहेर. मग थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारची पेस्ट झालेली आहे, चटणी आपली रेडी आहे. आता एका गंजामध्ये काढून घेतला आणि मिक्सरच्या पॉटमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हे याची चटणीची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे ठेवली. आता दही टाकलेलं आहे, त्यामुळे इथे थोडीशी साखर म्हणजे टेस्ट थोडी चांगली होईल अजून. आणि दह्याच्या ऐवजी तुम्ही लिंबू वापरू शकता. नंतर इथे तडका तयार केला, तेल गरम करायला ठेवलं. तडका पॅनमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग टाकला. छान खमंग फोडणी बसली. आता ती फोडणी चटणीवर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. वा, काय जबरदस्त झालेलं होतं. इकडे आपल्या इडल्या रेडी आहे आणि चटणीसुद्धा रेडी आहे. आम्ही सकाळच्या नाश्त्याला तुम्ही हे खाऊ शकता, पटकन होते. सांबार बनवायला वेळ लागते, तर चटणी अशा चटणीसोबतसुद्धा तुम्ही इडली खाऊ शकता. मुलांना टिफिनवरसुद्धा अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. तर नक्की व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. तोपर्यंत बाय.